नमस्कार, जय जवान जय किसान. शेतकरी बांधवांनो, आज आहे दिनांक एकोणतीस जॉन जानेवारी दोन हजार पंचवीस आणि आपण आज बघत आहोत महाराष्ट्रातील मोसंबीचे बाजारभाव, विविध मार्केटमध्ये मिळणारे mosambi बाजारभाव. आज एकोणतीस जानेवारी सध्या मृग नक्षत्रातील मोसंबीला काय बाजारभाव चालू आहे ते आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण कृषी समृद्धी न्यूज हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सर्व शेतकरी मित्रांना विनंती करतो, कृषी समृद्धी न्यूज हे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करावे, जेणेकरून आपल्याला दररोजचे दैनंदिन बाजारभाव घरबसल्या बघता येईल. आज छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मोसंबीला बाजारभाव मिळत आहे चौदाशे रुपये प्रति क्विंटल. त्याचबरोबर मुंबई या ठिकाणी आज मोसंबीला बाजारभाव मिळत आहे सतराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, एक हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल हा मुंबईला आजचा mosambi बाजारभाव मिळत आहे. अमरावती मार्केटमध्ये आज मोसंबीला बाजारभाव मिळत आहे दोन हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, म्हणजे बावीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल हा अमरावती येथील मोसंबीचा आजचा बाजारभाव मिळत आहे. त्याचबरोबर नागपूर मोसंबी मार्केटमध्ये आज मोसंबीला मिळणारा बाजारभाव आहे दोन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, अठ्ठावीसशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे mosambi खरेदी विक्री आज नागपूर मोसंबी मार्केटमध्ये होत आहे. त्याचबरोबर सोलापूर या ठिकाणी आज मोसंबीला मिळणारा बाजारभाव आहे तीन हजार रुपये प्रति क्विंटल. सोलापूर मोसंबी मार्केटमध्ये आज मोसंबीला तीन हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. त्याचबरोबर पुणेमध्ये आज मोसंबीला मिळणारा बाजारभाव आहे तेवीसशे रुपये प्रति क्विंटल, दोन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे मोसंबीला बाजारभाव पुणे या ठिकाणी मिळत आहे. त्याचबरोबर कल्याण मार्केटमध्ये मोसंबीला मिळणारा बाजारभाव आहे चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. मुंबईमधील कल्याण या ठिकाणी आज मोसंबीला चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. तसेच छत्रपती संभाजीनगरमधील पैठण तालुक्यातील पाचोड mosambi मार्केट या ठिकाणी आज मोसंबीला मिळणारा बाजारभाव आहे नऊ हजार रुपये प्रति क्विंटल ते पंधरा हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे मोसंबीला बाजारभाव पैठण तालुक्यातील पाचोड mosambi मार्केट या ठिकाणी मोसंबीला मिळत आहे. त्याचबरोबर jalna mosambi market या ठिकाणी मोसंबीला मिळणारा बाजारभाव आहे आठ हजार रुपये प्रति क्विंटल ते सोळा हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे मोसंबीला बाजारभाव jalna mosambi market या ठिकाणी मिळत आहे. मोसंबीला क्वालिटी व त्यामधील शायनिंग, त्यानंतर साईज, मंगू हे सर्व बघून मोसंबीची ग्रेडिंग केली जाते व त्यानुसारच बाजारभाव मिळतो. हे होते आजचे एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस चे महाराष्ट्रातील mosambi बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, कृषी समृद्धी न्यूज हे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर कृषी समृद्धी न्यूज हे यूट्यूब चॅनल आपण नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला mosambi संदर्भातील सर्व प्रकारचे बाजारभाव आपल्याला घरबसल्या बघता येईल. महाराष्ट्रातील विविध प्रकारचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृषी समृद्धी न्यूज यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ, तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय.